आज झुंजार लेखणी व जय महाराष्ट्र पत्रकार वृत्तपत्र लेखक महाकवी संघ यांच्यामार्फत महाराणी अहिल्याबाई होळकर महाराष्ट्र रत्न पुरस्कार 2025चा वितरण सोहळा पार पडलेला आहे आणि याचे प्रमुख अतिथी म्हणून आम्हाला लाभलेले आहेत सन्माननीय अशोक भाऊ धात्रे सर. हे माजी आमदार आहेत. तर त्यांना विनंती करतो की आजचा हा सोहळा आपल्यासमोर हा सोहळा संपन्न झाला, तर तुम्हाला कसं वाटलं?
आज खरोखर अतिशय आनंद होतो आहे. या महाराष्ट्राच्या मातीतील एक कन्या जिनं आपलं कर्तृत्वाच्या सीमा महाराष्ट्राच्याही पलीकडे नेल्या आणि ज्या काळामध्ये स्त्री ही चूल आणि मूल या जोखडामध्ये अटकलेली होती, मनुस्मृतीने स्त्रीला हीन लेखलं होतं, अशा काळामध्ये पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी स्वतः एक सिद्ध केलं की एक नारी जगाला भारी. हे त्या काळामध्ये 300 वर्षापूर्वी हे सिद्ध केलं आणि त्याच महाराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या या जयंती उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी अनेक नारी शक्तीच्या प्रतिनिधी ज्यांचा सन्मान होतो आहे. खरंच हा कार्यक्रम खूप कौतुकास्पद आहे आणि याचे आयोजक माझे मित्र सूरज चव्हाण यांनाही मी सूरज भोईर, सूरज चव्हाण महाराष्ट्रात सध्या गाजतंय म्हणून सूरज भोईर यालाही मी कौतुकाची थाप आणि अभिनंदन करतो त्याचं. अशाच पद्धतीनं या लपलेल्या हिऱ्यांचं कौतुक करण्याचं जे तू काम करतोय सूरज, खूप अवर्णनीय आहे आणि असंच काम पुढे करीत राहा.
धन्यवाद. हे होते अशोक धात्रे सर, माजी आमदार. आणि त्यानंतर पुढे आपल्याला लाभलेले आहेत प्रमुख पाहुणे म्हणून आणखीन काही प्रमुख पाहुणे आपल्याला या कार्यक्रमानिमित्त लाभलेले आहेत. त्याच आपल्यासमोर उपस्थित आहेत सौंदर्यतज्ञ स्वातीताई ओक. तर आपल्याला हा सन्मान सोहळा कसा वाटला आणि यापुढे ज्यांना ज्यांना सन्मान मिळालेला आहे त्यांच्यासाठी आपण काय व्यक्त करा?
हा प्रोग्राम अतिशय उत्तम झाला आणि मुंबई पत्रकार संघाचे मी आभार मानते, कारण असे वेगवेगळे प्रोग्रॅम ते दरवर्षी घेत असतात आणि आपल्या महाराष्ट्रातले जे काही हिरे आहेत ना, हे खरंच निवडण्याचं काम हा प्रोग्राम करत असतो. आणि प्रत्येक स्तरातून, म्हणजे प्रत्येक स्तरातून जे टॅलेंट म्हणतात ना, अगदी ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत जे जे टॅलेंट आहे ते आपल्याला इथे बघायला मिळतं. आणि असं वाटतं की मला की जी महाराष्ट्राची आपली नारी शक्ती आहे त्याचा एक जय जयकार आपल्याला इथे करता येतो आणि मला असं वाटतं की हे खूप सुंदर नियोजन होतं आणि खूप छान कार्यक्रम झाला.
स्वातीताई, खूप खूप धन्यवाद. तसेच आणखीन एक जे महत्त्वाच्या प्रमुख पाहुण्या आपल्यासोबत उपस्थित आहेत, जे खरोखर होळकरांच्या घराण्यातून येतात, तर तेजस्वीताई, आपल्याला आपण याबद्दल थोडंसं मनोगत आपलं व्यक्त करायचं.
झुंजार लेखणी आयोजित पुण्यश्लोक महाराणी अहिल्याबाई होळकर महाराष्ट्र रत्न पुरस्कार 2025, जे आपण माऊलींच्या 300व्या जयंतीनिमित्त केंद्र सरकार आणि राज्य सरकार मोठ्या प्रमाणात हे उत्सव साजरा करत आहे, त्याचं औचित्य साधून सूरजदादा भोईर यांनी इथे माझ्या सर्व भगिनी ज्या आहेत विविध स्तरातून ज्या स्तरावर काम करतात आणि खरंच भाऊ म्हणल्याप्रमाणे आणि कुणीतरी म्हणलं आहे की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगउद्धारी, अशा माझ्या सर्व सहकारी भगिनींचं मी अभिनंदन करते. आणि असंच सूरजदादा तुम्ही नवनवीन समाजातील बरेचसे तळागाळातले रत्न आहेत की त्यांना खरंच आपण प्रेरणा देण्याची गरज आहे, कारण एका प्रेरणेतनं हजारो कामं तयार होतात. आणि मला फार अभिमान वाटतो की माऊलींच्या या जयंतीनिमित्त आपण हा पुरस्कार सर्वांना माझ्या रणरागिणींना सादर केला. ह्याची प्रेरणा घेऊन ते अजून उत्तम उत्तम काम करतील आणि सर्व पत्रकार संघाचे मी आभार मानते.
धन्यवाद तेजस्वीताई. तसेच आपल्यासमोर इथे ॲज अ गेस्ट नारद सरसुद्धा उपस्थित आहेत, त्यांनासुद्धा मी विनंती करतो की आपण छोटेखानी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी असं म्हणेल की जगात सगळ्यात मोठा जर योद्धा असेल तर ती आई आहे. आणि या मंचाच्या माध्यमातून मी असं सांगेल की देवभूमी जी आहे त्या देवभूमीला जर आपण गेलो उत्तराखंडमध्ये तर तिथे त्यांच्या कमानीवरती देवभूमीमध्ये आपलं स्वागत आहे असं लिहिलं जातं. मग माझ्या महाराष्ट्रात जर महाराष्ट्र माझ्या संतांची जर भूमी असेल तर माझ्या महाराष्ट्रात कमानीवरती आणि वेशीवरती संतांची भूमी का लिहित नाही? या पत्रकारांच्या माध्यमातून आणि चॅनेलच्या माध्यमातून सरकारला मी आठवण करून देतो की आमच्या प्रत्येक गावच्या वेशीवरती आणि कमानीवरती संतांची भूमीमध्ये तुमचं आगमन आहे असं लिहावं. आणि हा कार्यक्रम सुंदर झाला. सूरज भोईर सरांचं सरांनी या ठिकाणी या हिऱ्यांना जो मान सन्मान दिला आणि हे हिरे त्यांनी शोधून काढले, त्यांचे मी आभार व्यक्त करतो.
धन्यवाद नारद सर. मला वाटतं आज 100हून अधिक पुरस्कारकर्त्यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे. कॅमेरामॅन साई रामपूरकरसह मी संतोष खरडमोल, विशाल महाराष्ट्र.
Audio Jungle.